सर, काल संजय गायकवाड यांनी आमदार मध्ये मारहाण केली, निकृष्ट दर्जाचं फूड असं त्यांना दिलं असं त्यांचा आरोप.
याला सत्तेचा माज म्हणतात. एखाद्या वेळेला जर जेवण चांगलं नव्हतं तर त्याची तक्रार कॅन्टीन मॅनेजरकडे, विधानसभा अध्यक्षांकडे ते करू शकले असते आणि त्याच्यावरती कडक कारवाई होऊ शकली असती. परंतु ज्या पद्धतीने बनियन आणि टॉवेलवरती येऊन मारहाण करून त्याचे व्हिडिओ व्हायरल करणं हा अतिशय ज्याला घृणास्पद प्रकार आहे असं मी समजतो. आणि अशा प्रकारची दादागिरी ही मुख्यमंत्र्यांना मान्य आहे का, हाच प्रश्न मी सकाळी मुख्यमंत्र्यांना विचारला. आणि आपलं कोणी काही वाकडं करू शकत नाही. ही जी मस्ती आहे सत्तेची, ही मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी उतरवली पाहिजे. पण मला आता नुकतंच असं कळलं, आपल्यापैकीच कोणीतरी सांगितलं की ते म्हणाले की मला जर असं परत जेवण दिलं तर मी उद्या परत मारीन.
शिवसेना स्टाईल आहे असं.
म्हणजे मुख्यमंत्र्यांनी एखाद्या गोष्टीची समज देऊन देखील मुख्यमंत्र्यांनाच आव्हान देण्याचं काम पुन्हा एकदा संजय गायकवाड यांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की याच्यापेक्षा मुख्यमंत्र्यांचा अपमान दुसरा कुठला असू शकत नाही. आणि या बाबतीत मुख्यमंत्री काय कारवाई करतात आता बघायचंय.
कारवाई करून एक उदाहरण द्यायला पाहिजे का मुख्यमंत्र्यांनी? कारण असंच जर चालू राहिलं तर
मुख्यमंत्र्यांनी करावंच लागेल. मुख्यमंत्र्यांना शेवटी गृह खातं किंवा या राज्याचा गाडा हाकण्याचं काम हे मुख्यमंत्र्यांचं आहे आणि त्याच्यामुळे ही मुख्यमंत्र्यांवरती जबाबदारी आहे आपल्या आमदारांना शिस्त लावण्याची.
निकृष्ट दर्जाचं जर जेवण असेल तर ते जे कॅन्टीन आहे ते देखील मंत्रालयाच्या अधीन येतं, तिथे देखील लक्ष नाही असं म्हणावं लागेल का? कारण
माझं म्हणणं असं आहे की कॅन्टीन खराब आहे, जेवण खराब आहे, आमदाराचा अधिकार आहे त्याच्या बाबतीतला आवाज उचलणं, प्रश्न उचलणं. आणि म्हणून मी म्हटलं ना, अगदीच तुला वाटत असेल ना तर मंत्र्याला मार ना एक कानाखाली. शिवसेना स्टाईलच आहे ना, तर मंत्र्याला मार ना. त्या गरीब कामगाराला का मारायचे, त्याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? वारंवार तक्रार होत नाही तर त्याने विधानसभा अध्यक्षांना बोलवून सांगायला पाहिजे होतं, विधानसभा अध्यक्षांची व्हिजिट लावायला पाहिजे होती, किंवा ते जेवण घेऊन येऊन विधानसभा अध्यक्षांच्या समोर ठेवायला पाहिजे होतं की तुम्ही तरी खाऊन बघा, मंत्र्यांच्या समोर ठेवायला पाहिजे होतं. असे खूप प्रकार करू शकले असते.
जसं तुम्ही तर म्हणताय की मुख्यमंत्र्यांनी आहे दिल्यानंतर देखील त्यांनी पुन्हा एकदा म्हटलं की पुन्हा असं मिळालं तर मी मारहाण करेल. मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो.
हे मुख्यमंत्र्यांना आव्हान देत आहेत, आता याला उत्तर मुख्यमंत्री कसं देतात ते बघूया.
बिलकुल शोभा देत नाही. आणि कर्मचाऱ्याला का मारावं, त्याचा काय दोष आहे त्याच्यामध्ये? तक्रार होती तर ती येऊन सांगायला पाहिजे होती. आणि अगदीच राग अनावर झाला होता तर ज्या खात्याकडे ते मंत्रीपद आहे त्या मंत्र्याला मारायला पाहिजे होतं.
सर, असंही ऐकण्यात येत आहे की तो कर्मचाऱ्याला मारला, तो मुका आहे असं ऐकण्यात.
हे असेच दादागिरी करणार हो. त्याला मारलं नव्हतं, त्याला चपाती भरवली होती. चपाती ही खाऊन बघ असं केलं होतं, त्याला मारलं नव्हतं. त्याला चपाती ही चपाती खाण्यालायक आहे का बघ असं म्हणून त्याच्या तोंडात ती चपाती घातली होती, त्याला मारलं नव्हतं. माझं म्हणणं असं आहे की 100 तक्रारी असतील, त्या तक्रारी दूर करण्यासाठी त्यांनी ते सगळं जेवण उचलून जरी आणलं असतं आणि अध्यक्षांकडे दिलं असतं तरी चाललं असतं. त्या एका आता त्यांनी सांगितलं मुका आहे कामगार, त्याला मारून काय, ही कुठली दादागिरी? आता याचं उत्तर माझ्याकडनं कशी अपेक्षा करता? काही प्रश्न विचारता?
सर, विरोधी पक्ष
नाही, मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल मला माहित नाही मुद्दामून होत आहेत का काय होतंय, परंतु कालचा प्रकार विशेषतः संजय गायकवाडांचा जो विषय आहे हा अतिशय घृणास्पद आहे. एक आमदाराला एक नीतिमत्ता असते, तो लोकांचा प्रतिनिधी असतो, त्याने कसं वागायचं असतं किंवा कसं राहायचं असतं. आज मी आमदार आहे तर मी असं रस्त्यावरती उघडा नाही फिरू शकत किंवा मी माझे व्हिडिओ असे उघडे नागडे व्हिडिओ व्हायरल नाही करू शकत. मी एका नीतिमत्तेच्या व्याख्येत बसतोय आणि त्यामुळे असे बनियान लुंगीवरती, बनियान टॉवेलवरती यायचं, खाली बॉक्सिंग स्टाईल मारायचं आणि त्याचे व्हिडिओ पाठवायचे, हे आमदाराच्या नीतिमत्तेमध्ये बसत नाही. मला बघायचंय मुख्यमंत्री काय कारवाई करतात, मला मुख्यमंत्री काय कारवाई करतात ते बघायचंय.
टेंडर मिळणार.